कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. आयर्विन पुलाची सद्य पातळी तीस फुटावर. नदीकाठच्या अनेक भागात पाण्याचा शिरकाव. महानगरपालिका प्रशासन जागृत. वेगळ्या वेगळ्या अपडेट्स पाणी संदर्भात जाणून घेण्यासाठी सगळ्यात पहिला मोबाईल उचलून सबस्क्राईब करा यूट्यूबवर जाऊन Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.